स्वामी जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सद्गुरूंची आज्ञा पाळणे हीच तपश्चर्या. आपला श्वास घेणे जितके जरुरीचे आहे तितकेच परमात्म्याची ओळख करून घेणेसुद्धा जरुरी आहे. मनाला एकच ध्यास असावा, मला श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हायचे आहे. जो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इच्छेने वागतो त्याचे चांगले होते. स्वामी ठेवतील त्यात समाधान मानावे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे रूप आनंदमय आहे आणि सृष्टीचा कर्म असा असतो की जो माणसाला आनंद प्राप्त होईपर्यंत असतो. आपल्याला दुःख होते ते आपले कुठेतरी चुकते म्हणून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे होऊन राहावे. त्यांच्याशिवाय आपल्याला कुणीही कुणी नाही असे आपल्याला वाटले पाहिजे. सद्गुरूंच्या आज्ञेत वागावे, ते सांगतील तसे करावे, मात्र ते वागतील तसे वागू नये. सत्याची संगत धरली म्हणजे सद्ग सत्संगती मिळते. कशाचीही अशक आसक्ती न धरता जगात वागणे हेच महत्त्वाचे आहे. अपेक्षा हाव नाहीशी झाली म्हणजे दुःखाचे कारण राहत नाही. जिथे आपण आहोत तिथे सद्गुरू आहेत असे वाटणे हीच खरी स्वामींची कृपा. श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्येने होत नाही. सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमार्थ. गुरु म्हणजे साक्षात परमात्मा, त्यांची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या. आपण सतत श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करीत राहावे म्हणजे विकार आपोआप कमी होतील. मात्र मनाच्या मागे देह जाणार नाही एवढेच जपावे. चला तर मग आज स्वामी जयंतीच्या निमित्तानं एक प्रार्थना करूया. स्वामी महाराजांची सेवा करणे हीच आप आपली तपश्चर्या मानूया आणि स्वामी जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.